दोन हजार बावीस मध्ये चाळीस आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत उद्धव ठाकरेंना मोठा झटका दिला होता. भाजपनेही स्वतःचे संख्याबळ जास्त असतानाही शिंदेंना मुख्यमंत्री पदाचा मुकुट चढवला. त्यावेळी एकनाथ शिंदे हे दिग्गज राजकीय पुढारी असल्याची वाच्यता केली जात होती. मात्र ज्या महाविकास आघाडीचं सरकार पडून शिंदे मुख्यमंत्री झाले होते, त्या महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी भविष्यवाणी केली होती की भाजप शिंदेंचा पक्ष संपवून टाकणार आणि त्यांना नाईलाजाने भाजपमध्ये विलीन होण्यास भाग पाडणार. आजपर्यंत तरी असं काही झालं नाही, पण इथून पुढे होण्याची शक्यता दाट झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजप शिंदेंना बॅकफूटवर ढकलत असल्याचं पाहायला मिळतंय. आता ते कसं, तर याचे काही पुरावे समोर आले आहेत. काय आहेत हे पुरावे, कशा प्रकारे शिंदेंना मागे टाकलं जात आहे, समजून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. निवडणुकांचा निकाल आला तेव्हापासूनच एकनाथ शिंदे यांची उतरती कळा सुरू झाली होती. सुरुवातीला त्यांच्याच नावावर आणि त्यांच्या कार्यकाळात मंजूर करण्यात आलेल्या योजनांच्या नावाखाली महायुतीने विधानसभा निवडणूक लढवली. त्यात महायुतीला असाधारण बहुमत मिळालं. मात्र मुख्यमंत्री बनण्याची वेळ आली तेव्हा शिंदेंचा विचारही केला नाही आणि भाजपनं devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. भाजपकडून हा शिंदेंना पहिला झटका बसला. त्यानंतर पुढे गृहमंत्री पदावरही पाणी सोडावं लागलं. अर्थ खातं तर अजित पवार घेऊन गेले, त्यामुळे शिंदेंना सार्वजनिक बांधकाम खात्यावरच समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळी सार्वजनिकरित्या ते बोलले नसले तरी त्यांच्या गावी जाण्याच्या घटनेमुळे ते फडणवीसांच्या निर्णयावर नाराज असल्याचं दिसून आलं होतं. पण त्यांना दुसरा काही पर्याय शिल्लक राहिला नव्हता, कारण भाजपकडे एकशे बत्तीस आमदारांचं संख्याबळ होतं आणि सरकार चालवण्यासाठी लागणारे एकशे चौवेचाळीसचे बहुमत त्यांना राष्ट्रवादीच्या सपोर्टमुळे मिळणार होतं. त्यामुळे शिंदेंना नमतं घ्यावं लागलं. मात्र फडणवीस इथेच थांबले नाही, तर पुढे त्यांनी त्यांच्या मंत्र्यांवरही ताशेरे ओढायला सुरुवात केली. मध्यंतरी पावसाळी अधिवेशनाच्या काळात शिंदेचे काही मंत्री हे त्यांच्या बेताल वक्तव्यामुळे आणि त्यांच्यावर होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे चांगलेच कोंडीत सापडले होते. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभेच्या कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीच्या घटनेमुळेही चांगलीच राळ उठली होती. विरोधकांनी तर शिंदेंच्या मंत्र्यांचे त्वरित राजीनामे घ्यावे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. पण फडणवीसांनी सौंदर्य दाखवत त्यांच्या मंत्र्यांना समज देऊन सोडून दिलं. मात्र काल इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेल्या बातमीने पुन्हा एकदा शिंदेंना आणि त्यांच्या पक्षाला बॅकफूटवर ठेवलं जात असल्याचं बोललं जात आहे. या बातमीनुसार विधानसभेत वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आमदार योगेश कदमांना फडणवीसांनी बैठकीला बोलवत नसल्याचं सांगितलं जात आहे. हे तेच योगेश कदम आहे ज्यांच्या आईच्या नावावर असलेल्या बारमध्ये अवैध डान्स बार चालवला जात होता आणि ते विधान परिषदेचे आमदार अनिल परब यांनी उघडकीस आणलं होतं. त्यानंतर योगेश कदम यांच्याकडून गृहराज्य मंत्रिपद काढून घेण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केली जात होती. पण फडणवीसांनी त्यांना मंत्रिपदावरून काढलं नाही, मात्र त्यांचे अधिकार कमी करून टाकले. ते स्वतः योगेश कदम यांनी त्यांच्या एका पत्रात नमूद केलंय. हा झाला पहिला पुरावा.
दुसरा पुरावा हा स्वतः फडणवीसांनी त्यांच्या मुलाखतीतून दिला होता. दोन दिवसांपूर्वी त्यांनी एका चॅनलला पंचेचाळीस मिनिटांची मुलाखत दिली होती. त्यात त्यांनी मुंबई महापालिकेच्या निवडणुकाचा फॉर्म्युला सांगितला. आता इथे जरा विषय समजून घ्यावा लागेल. गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईत शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं बोलल्या जात आहे. जर असं असेल तर आधी दोन्ही पक्षात जागा वाटपाची चर्चा केली जाणं अपेक्षित होतं. मात्र कोणतीही औपचारिक बैठक किंवा चर्चा न करताच फडणवीसांनी मुलाखतीतच मुंबईत भाजपचे जेवढे आमदार आहेत तेवढ्या भागातील जागा भाजप लढविणार असल्याचं सांगितलं. इथे फडणवीसांनी शिंदेंना गृहीत धरलं किंवा त्यांना न सांगताच पालिका निवडणुकीचा फॉर्म्युला ठरवून टाकल्याचं उघड आहे. आता मुंबईत भाजपचे पंधरा आमदार आहे आणि शिंदेचे फक्त सहा, त्यामुळे पर्यायानं शिंदेंना कमी जागा मिळणार हे नक्की. आता तिसरा मुद्दा हा त्यांच्या मंत्र्यांना दुय्यम स्थान दिलं जात असल्याचा आहे. दोन दिवसांपूर्वी म्हणजेच मंगळवारी Cabinet Meeting झाली. त्यात शिंदेचे मंत्री गैरहजर राहिले होते आणि त्यांच्या जागेवर त्यांचे ओएसडी बैठकीला गेले होते. मात्र फडणवीसांनी त्यांना बैठकीतून बाहेर काढलं. त्यामुळे इथेही शिंदेच्या मंत्र्यांची तेवढी गरज आता फडणवीसांना राहिली नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अनेकदा एकनाथ शिंदे हे दिल्लीचा दौरा करत असतात. त्यातून ते किती असहाय्य झाले आहेत हे दिसून येतं. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी त्यांना दिल्लीच्या दरबारात दाद मागावी लागते. त्यात एक बातमी अशी देखील येते की शिंदेचं वेळोवेळी दिल्लीला जाणं फडणवीसांना काही आवडलेलं नाहीये आणि शिंदेसमोर त्यांनी त्यांची नाराजी देखील व्यक्त केली आहे. या सर्व घडामोडींवरून हेच दिसून येत आहे की भाजप आणि फडणवीस शिंदेंना बॅकफूटवर ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे गेल्या अनेक वेळा विरोधी पक्षातील नेत्यांनी बोलूनही दाखवलंय. संजय राऊत यांनी देखील भाजप हा स्थानिक पक्षांना संपवणारा पक्ष असल्याची टिप्पणी केली होती. ज्या प्रकारे अन्य राज्यातील स्थानिक पक्षांना त्यांनी कमकुवत केलंय, त्याच प्रकारे शिंदेच्या शिवसेनेलाही भाजप संपवू पाहत आहे आता असं बोललं जात आहे. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? खरंच भाजपकडून शिंदेंना बॅकफूटवर ठेवलं जात आहे का? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.